नमस्कार मित्रांनो, आज मी निघालो आहे गोणवली गावामध्ये. सुंदर समृद्धी गोणवली आयोजित क्रिकेट स्पर्धेसाठी मला पंच म्हणून तिथे बोलवलं आहे. तर चला पाहूया, मी आता निघालो आहे. मित्रांनो, गोणवली गाव आपल्या गावापासून जवळजवळ 15 ते 16 किलोमीटर दूर आहे. तर तिथे जाण्यासाठी मी आता निघालो आहे. आता आलो आहे मित्र मी साखरी फाट्यावर. तिथे एक टुरीची गाडी आली, त्यांना वेळणेश्वरला जायचं होतं. तर त्यांना त्यांचा मार्ग कुठून जायचं ते सांगितलं आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मित्रांनो, मी आता पिंपर मार्गे गोणवली गावामध्ये जाणार आहे. ही आमची कातळवाडी, चाकरेघर गावातील कातळवाडी वाडी आहे ही. सुंदर समृद्धी गोणवली क्रिकेट क्लब आयोजित स्पर्धेसाठी मी 2 दिवसासाठी तिथे पंच म्हणून काम करत आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, हा पिंपरमधून गोणवलीला जाण्यासाठी फाटा आहे. इथून मी आता गोणवलीमध्ये जाण्यासाठी या रस्त्याने जात आहे. 2 दिवसाची टुर्नामेंट होती. कालचा पहिला दिवस आणि आजचा फायनल दिवस आहे. तिथे कालच्या दिवसात सागरपुत्र अजगुर ही टीम फायनलमध्ये प्रवेश केला आहे. आजच्या दिवसातून कोणती टीम फायनलमध्ये प्रवेश करते ते पाहूया. त्या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक 15,000 आणि द्वितीय क्रमांक 10,000 आहे बक्षीस.
तर फायनली मित्रांनो, मी ग्राउंडवर पोचलेलो आहे. पाहू शकता तुम्ही हा ग्राउंड. या सुंदर अशा या ट्रॉफी पाहू शकता तुम्ही. या मंडळाचं आयोजन एक नंबर आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.